bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण नववे. आता बाबूरावांची तब्येत चांगली झाली होती. ते उठून बसू शकत होते. फार वेळ बसता येत नव्हतं, तरी पण देहाचे सर्व भाग त्यांना हलवता येत होते. बोलता तर चांगलेच येऊ लागले होते, पण त्यांच्या प्रकृतीत एवढा चांगला बदल झालेला आहे ही गोष्ट बाहेर कुणाला माहीत नव्हती. बाबूरावांच्या सांगण्यावरूनच ही गोष्ट गुप्त ठेवण्याचा प्रयत्न केला होता. सॉलिसिटर अभ्यंकर मात्र एक दोनदा भेटून गेले होते आणि लवकरच होणाऱ्या सर्वसाधारण सभेसाठी आवश्यक ते अधिकारपत्रही त्यांनी तयार करून घेतले. कंपनीचा चीफ अकाउंटंट नवरे सॉलिसिटर अभ्यंकरांना अधूनमधून भेटत असला पाहिजे. त्याप्रमाणे मॅनेजर नायडूही, कारण कंपनीतले सर्व कारभाराबाबतचे तपशीलवार टिपण बाबूरावांच्या सूचनेवरून गुप्तपणाने बाबूरावांकडे येत होते. मध्यंतरीच्या कालखंडात बाबूरावांचा मुलगा आणि सून चार पाच वेळा येऊन गेले. ते आली की प्रथम रिसेप्शनिस्टकडून इंटरकॉमवर आल्याची सूचना मिळे आणि त्याबरोबर चांगले उठून बसले बाबूराव चक्क पांघरून घेऊन झोपी गेल्याचा आविर्भाव करीत. बाबूरावांचा मुलगा प्रकाश जिनीशी जे काही बोले ते बाबूरावांना ऐकूही. आपल्याशी महत्त्वाच्या विषयावर त्याला बोलायचे आहे हे तो सांगे आणि बाबूराव जागे झाल्यावर आपल्याला फोन करायची ही सूचना देई. तासा दोन तासानंतर बाबूराव जिनीला फोन करायला सांगत आणि अजून आपल्याला बोलता येत नाही आणि कोणत्याही कागदपत्रावर सही करता येत नाही असा निरोप देत. अर्थात त्यांना एकदा वाटले की आपण त्याचे म्हणणे ऐकून घ्यायला काय हरकत आहे. कंपनीचा जो कारभार चालला होता त्यावरून त्याचे म्हणणे अदमासाने समजले होते, तरी पण त्याचे नेमके प्रपोजल काय आहे ते समजावून घ्यायला हरकत नव्हती. पण जिनी त्यांना सांगे, अजून तुमच्या शरीर यंत्रावर तुमचा ताबा असले आलेला नाही आहे, तेव्हा तुम्ही आत्ताच काही संघर्ष उभा करू नका. एखाद्या वेळेस तुमची सुधारू लागली शरीर यंत्रणा त्या धक्क्यामुळे पुन्हा तोल घालून बसेल.
कंपनीच्या कारभारात फार मोठी ढवळाढवळ करण्याची जरी प्रकाशची इच्छा असली तरी कायद्याचा विचार केला तर ती गोष्ट काही शक्य नव्हती. कंपनी जरी लिमिटेड असली तर एक्कावन्न टक्के शेअर्स अजूनपर्यंत बाबूरावांच्या मालकीचे होते. वेळोवेळी मुलाला काही शेअर्स त्यांनी भेटीदाखल दिले होते. राधाच्या नावावरचे शेअर्सही प्रकाशच्या मालकीचे होते. सर्वसाधारण सभेपुढे तसा महत्त्वाचा प्रश्न नव्हताच. सर्वसाधारण ताळेबंद, नफा तोटा पत्रक, काही डायरेक्टर्सच्या फेरनेमणुका अशाच तऱ्हेचे काम होते. सरकारी मोठे कर्ज आर आर इंडस्ट्रीला मिळाले होते. त्यामुळे सरकारी खात्याचा एक डायरेक्टर कंपनीच्या बोर्डावर असणे स्वाभाविक होते. प्रश्न इतकाच होता की कंपनीचे उत्पादन सुरू होण्याचे बेतात आलेले असताना प्रकाशने जे काही कामगारविषयक धोरण स्वीकारले होते त्यामुळे अचानक संप झाला होता. बाबूराव आजारी पडताच कामगार पुढाऱ्यांनी संप मागे घेतला होता. ही गोष्ट निराळी, कारण कामगारांचे आणि बाबूरावांचे संबंध अतिशय सलोख्याचे होते. कारखाना चालू झाला होता, परंतु तो हव्या त्या गतीने आणि सफाईने चाललेला नव्हता. अर्थात त्यामुळे काही आर्थिक प्रश्न निर्माण झाले होते. बाबूरावांची बाजारातील पत अतिशय चांगली असल्यामुळे बाबूरावांनी ते प्रश्न सोडवतही आणले होते. अशा वेळेला नेमके बाबूराव आजारी पडले. बाबूरावांचा जुना विश्वासू सहकारी नायडू हाच कंपनीचा मॅनेजर होता. त्याने कंपनी चालू ठेवण्यात यश मिळवले असले तर त्याचे आणि प्रकाशचे एक दिवसही पटत नव्हते. प्रसंग अजून निकरावर आलेला नव्हता, पण तो केव्हाही येण्याची शक्यता मात्र होती. या जनरल बॉडीसोबत काही निर्णय घेणे आवश्यक होते. सभेला उपस्थित राहणं बाबूरावांना जेवढं आवश्यक होतं तेवढंच बाबूराव सभेला उपस्थित न राहणं हे प्रकाशला आणि त्याचा सासरा तोलानी यांना आवश्यक वाटत होतं. प्रकाश हा पूर्वीपासूनच डायरेक्टर होता आणि मॅनेजर डायरेक्टर चेअरमन बाबूराव कोलटकरांचा मुलगा म्हणून त्याला परंपरेने जास्त अधिकार वापरता येत होते. इंडस्ट्रीयल लायसन्सच्या कामात तोलानीची मदत झाली म्हणून इच्छा नसतानाही तोलानीला डायरेक्टर करून घेण्यात आले होते. तोलानीचा उद्योगधंद्यातील दबदबा, आर्थिक बळ आणि सरकारातील वजन याचा नाही म्हटलं तरी थोडाफार परिणाम होत असे. तोलानी इंडस्ट्रीज स्कूटरेच्या सोल एजन्सीसाठी कंपनीच्या सर्व तऱ्हेच्या आर्थिक जबाबदाऱ्या घ्यायला तयार होती. पण मुळात एका व्यक्तीच्या आहारी आपला सर्व धंदा जाऊ देणे ही गोष्ट बाबूरावांना मान्य नव्हती. त्यातही तोलानीसारख्या पाताळ यंत्री उद्योगपतीकडे आपला हा सर्वच धंदा गहाण पडावा असेही त्यांना वाटत नसे. आर आर इंडस्ट्रीजच्या कारखान्यातील ही नवी स्कूटर राही ही केवळ अद्ययावत नव्हती, त्या स्कूटर निर्मितीत क्रांती करू शकेल अशीच तिची रचना होती. म्हणून निर्मिती दिसू लागल्याबरोबर बाबूरावांनी एक देशव्यापी दौरा केला होता आणि ठिकठिकाणच्या ऑटोमोबाईल डीलर्सकडून मर्यादित क्षेत्रात एजन्सीच्या पोटी डिपॉझिट्स घेऊन आर्थिक प्रश्न सोडवला होता.
अर्थात उत्पादन वेळेच्या वेळी सुरू होणं व त्याचा वेग कायम राखणं या गोष्टी करारानुसार होणे आवश्यक होते. संपामुळे हा वेग थोडा बिघडला आणि नंतर तर बाबूराव आजारीच पडले. सर्वसाधारण सभेच्या दिवशी संध्याकाळी एक हजार स्कूटरचा पहिला हप्ता बॉम्बे ऑटोमोबाईल्स या वितरकाला देण्यात यावयाचा समारंभ मुख्यमंत्र्यांच्या हजेरीत पार पाडायचा होता. व्यवस्थापक नायडू आणि कामगार नेता गोयल यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपले उद्दिष्ट जवळपास पुरे करीत आणले होते. म्हणूनही त्या सर्वसाधारण सभेला आणि नंतरच्या समारंभाला बाबूरावांनी थोडा वेळ का होईना पण हजर राहणे आवश्यक होते. बाबूरावही मोठ्या निश्चयाने आणि प्रयत्नाने तिथे पोचण्याचा प्रयत्न करणार होते. हळूहळू खोलीतल्या खोलीत त्यांनी चालणे सुरू केले. अर्थात जिनीचा आधार घेऊन. योग्य ती काळजी घेतली तर त्या दिवशी आपण प्रथम सभेसाठी आणि सभेनंतर लगेच होणाऱ्या समारंभासाठी हजर राहू शकू असा विश्वास डॉक्टर गिंड्यांनी व नंतर जिनीने दिलेल्या सहकार्यामुळे त्यांना वाटू लागला होता. परिस्थितीवर मात करण्याची दुर्दम्य इच्छा एवढं एकच भांडवल त्यांच्याजवळ होतं. सभेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी इंटरकॉमवरून जिनीला फोन आला की खाली प्रकाश आलेले आहेत आणि त्यांना ताबडतोब वडिलांना भेटायचं आहे. जिनीने नेहमीच्या सवयीने ते झोपल्याचे सांगितले, परंतु प्रकाश ते काही ऐकून न घेता वडिलांना भेटण्याचा हट्ट धरतो आहे हे पाहिल्यानंतर जिनीने त्याला डॉक्टर गिंड्यांकडे फोन जोडून द्यायला सांगितले. प्रकाशचे आणि डॉक्टर गिंड्यांचे नेमके काय बोलणे झाले हे तिला कळले नाही, पण तिने बाबूरावांना थोडीशी कल्पना दिली. तेवढ्यात दरवाजावर आवाज झाला. जिनीने पुढे जाऊन दार उघडले. डॉक्टर गिंडे, प्रकाश आणि त्यांच्या मागोमाग दुसरे गृहस्थ आले. हे गृहस्थ दुसरे तिसरे कोणी नसून सर्जन जनरल आहेत हे जिनीने ताबडतोब ओळखलं, कारण जिनीने त्यांच्या हातूनच ते डीन असताना नर्सिंगचे सर्टिफिकेट घेतले होते. ते एकदम आत आले. एवढ्या डॉक्टर म्हणाले, you know doctor Farooq, हे कोर्टाचा हुकूम घेऊन आलेले आहेत. आधी ते बाबूराव कोलटकरांची तपासणी करतील आणि जर त्यांना असं वाटलं की बाबूरावांना इथं ट्रीटमेंट बरोबर मिळत नाही तर ते त्यांना सरकारी रुग्णालयात हलवतील. प्रकाशनं तसा अर्ज केला आहे म्हणून कोर्टानं हा हुकूम दिला आहे. Any objection Baburao? Baburao मुळात पाठ करून झोपण्याचे ढोंग करीत होते. त्यांनी पाठ फिरवली आणि ते हळूहळू उठून बसले. पांघरूणही त्यांनी पायावरून खाली सरकवले. कॉटखाली त्यांनी पाय सोडले आणि हळूहळू ते उभे राहिले. कसलाही आधार न घेता ते हळूहळू चालू लागले. डॉक्टरांच्या जवळ पोचताच ते म्हणाले, डॉक्टर फारुख मला भेटायला आले का? वाह, मला आनंद झाला, कारण डॉक्टर फारुख यांची माझीही फार जुनी ओळख आहे. डॉक्टर, तुम्हाला आठवतंय की तुमची पहिली अपॉइंटमेंट सेंट जॉर्जेसला झाली तेव्हा तुम्ही माझ्याकडे गाडी विकत घेण्यासाठी आल्या होतात आणि मी तुम्हाला एक चांगली स्टूडबेकर दिली होती, आठवतं? ती गाडीही भाग्यवान ठरली, कारण मग तुम्ही पुष्कळांना मागेसारीत खूप प्रमोशन्स मिळवलीत. ही तुमची जुनी गाडीसुद्धा मीच परत विकून दिली होती सात आठ वर्षांपूर्वी, आठवत आहे? What a memory! You are that Baburao? हां, अगदी तोच, तसाच, काही फरक नाही. तरी पण एवढी जुनी आठवण ठेवून तुम्ही माझ्या आजारात भेटायला आलात याबद्दल मी आभारी आहे. माफ करा बाबूराव, मी तुम्हाला भेटायला आलो नव्हतो. कोर्टाच्या हुकमावरून मी तुम्हाला तपासायला आलो आहे. एनिवे, तुम्ही बरे झालेले दिसताय. तेव्हा मला न आवडणारे ते कटू कर्तव्य करावे लागत नाही याबद्दल मी अल्ला मियाचा आभारी आहे. मी सांगतो ना तुम्हाला, माझ्या मुलाला माझे जिवलग मित्र डॉक्टर गिंडे, ही ही छोटी प्रेमळ नर्स जिनी यांच्या संगतीतून मला हलवायची इच्छा होती. That is why you are here. Prakash या सगळ्या संभाषणाकडे आणि बापाच्या या सुधारलेल्या प्रकृतीकडे पाहून आश्चर्यचकित झाला होता. डॉक्टर गिंड्यांकडे वळून म्हणाला, तुम्ही माझी जाणीवपूर्वक फसवणूक केलीत. You are bastard. Doctor Ginde हसले आणि म्हणाले, माझ्या प्रोफेशनल लॉयल्टीज रुग्णांशी असतात, रुग्णांच्या स्वार्थी नातेवाईकांशी नाहीत. त्यांच्या प्रकृतीबद्दल कुणाला काहीही कळू नये अशी तुझ्या वडिलांची इच्छा होती. त्यांची कारणं त्यांना माहीत, ते त्यांचं उत्तर द्यायला समर्थ आहेत. अजून ते पुरते बरे झालेले नाहीत, पण होतील. त्यांना मी बरा करू शकलो यात सगळं काही आलं. मग मी बास्टर्ड असलो किंवा नसलो तरी चालण्यासारखं आहे. मी विचारानं आणि मनानं जे खुजे लोक असतात त्यांच्या मूर्ख शब्दामुळे अजिबात प्रक्षुब्ध होत नाही. कसाही असलास तरी तू माझ्या मित्राचा मुलगा आहेस. So I ignore your insult. तू माझ्या हॉस्पिटलमधून ताबडतोब निघून जावंस आणि पुन्हा पाऊल टाकू नयेस हेच उत्तम. प्रकाश तावा तावाने दरवाजा आपटून निघून गेला आणि चौघेही जण झालेल्या घटनेने स्तंभित होऊन क्षणभर स्तब्ध झाले. बाबूरावच पुढे म्हणाले, वेल जंटलमन, झाला हा कौटुंबिक मामला होता. तुम्हाला झळ लागली याबद्दल मी दिलगीर आहे. डॉक्टर परवानगी देतील तेव्हा एखाद्या रात्री आपण माझ्या चुकांचं परिमार्जन करू. आता मी थकलोय, let me rest.
डॉक्टर फारुख पुढे झाले आणि बाबूरावांच्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाले, तुम्ही एक विक्षिप्त, हट्टी पण तरीही लोभस गृहस्थ आहात. तुमच्याबद्दल खूप गोष्टी ऐकल्या आहेत आम्ही. पुन्हा पुन्हा आपली भेट होत राहील अशी मी आशा करतो. कोर्टाला मी तुम्ही संपूर्णपणे चांगल्या देखरेखीखाली आहात एवढंच नव्हे तर आता आजारीही नाहीत हे उद्याच्या उद्या कळवून टाकतो. एनिवे, अशा परिस्थितीत मला यावं लागलं, यावं लागावं याचं मला मात्र वाईट वाटतं. उद्या वृत्तपत्रात ही काही भानगड येऊ नये म्हणजे झालं. तो सारा उरलेला दिवस बाबूराव विशेष आनंदात होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याची कहाणी जिनीला समजलेली नव्हती. आता तशी समजून घेण्याचे कारणही उरले नव्हते. पण तिला बाबूरावांचा लळा लागला होता. उरलेले आयुष्यही समजावून घ्यायची तिला इच्छा झाली होती. पण आता कुतूहलाने तिला काहीच विचारता येण्यासारखे नव्हते. आणखी काही दिवसात बाबूरावांचा आणि तिचा संबंध संपणार होता. पण का कुणास ठाऊक, बाबूरावांबद्दल तिला एक अनामिक ओढ लागली होती. जवळपास निकामी झालेला माणूस आज माणसात येणार, कर्तबगारीची नवी क्षेत्रे पादाक्रांत करणार. पण हे सारे तो कशासाठी आणि आणि कुणासाठी करणार? तोलाणीच्या घरी त्यांच्या खास हस्तकांची बैठक चालू होती. अर्थात तशा अर्थाने हे तोलाणीचे घरीही नव्हते, कारण तोलाणीने आपल्या नावावर कोणतीच मालमत्ता केली नव्हती. तोलाणीचे ऑफिस जरी तोलाणी मॅन्शन या इमारतीत असले तर ते नावापुरतेच ऑफिस होते. तोलाणीच्या अनेक उद्योगधंद्याचे रजिस्टर्ड ऑफिस म्हणून त्याचा वापर केला जाई एवढंच. फक्त पंधरा वीस लोक तिथे काम करीत. बाकीचा सारा कारभार तो आता ज्या इमारतीत राहत होता त्या राहीम अपार्टमेंट्स या इमारतीतून चालायचा. तोलाणीच्या निवडक अशा सहाय्यकांना सुद्धा त्याचे सर्व उद्योगधंदे माहीत नव्हते. मुंबई, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यात असणाऱ्या उद्योगधंद्यांचे केंद्र मुंबई हेच होते. अनेक कंपन्यांवर वेगवेगळ्या प्रकाराने त्याची हुकूमत चालत असे. कित्येक कंपन्यांचा तो फायनान्सर होता, कित्येक कंपन्यांचा तो डिस्ट्रीब्युटर होता. पण प्रत्यक्ष कंपनी चालवण्याची जबाबदारी सहसा तो हाती घेत नसे. फक्त प्रथमच आर आर इंडस्ट्री ही तशी तशा अर्थाने अगदी छोटी असणारी इंडस्ट्री ताब्यात यावी असे त्याला वाटले आणि त्याचेही कारण केवळ ललिता हीच होती. ललिताला बापाचे अनेक धंदे माहीत होते, म्हणून तिला स्थिर स्वरूपाचा कायदेशीर असा एकतरी धंदा सर्वथा आपल्या हाती हवा होता.
तिचे प्रकाशशी लग्न झाले. त्याला तोलाणीचा मनातून विरोध होता, कारण मराठी माणसे त्याला मुळीच आवडत नसत. तो म्हणे, त्यांच्यात अजिबात धाडस नाही, ही माणसे फार अल्पसंतुष्ट आहेत. पैसा ही किती अद्भुत शक्ती आहे हे कधी त्यांच्या डोक्यातच शिरत नाही. नीती अनिती, पाप पुण्य असल्या भाबड्या कल्पनांपायी ही माणसे बुद्धी असून सुद्धा फुकट गेलेली आहेत. नोकरी करायला यांच्यासारखी माणसे चांगली. त्याच्या अनेक यंत्रणात accountant, works manager, chief engineer अशा कामासाठी मराठी माणसांची त्याने भरती केली होती. त्याचा एक सल्लागार सुद्धा सुप्रसिद्ध कायदेपंडित चंद्रशेखर बावडेकर हा होता. पण मुळात तोलाणीचे कायद्याचं ज्ञान इतकं खोल होतं की फारच अपवादात्मक प्रसंग सोडून त्याला वकिली सल्ल्यांची फारशी गरज लागत नसे. कोणत्याही विश्वासू सहकार्याला तो इतक्या सफाईने बेकायदेशीर कृत्यात सामील करून घेई की मग पुढे तोलाणी हाच आपला रक्षक आहे असे त्याला वाटू लागे. सुप्रीम कोर्टातील एका कामाच्या प्रकरणात तोलाणी बावडेकरांना दिल्लीला घेऊन गेला. बावडेकरांना गुन्हेगारी जग माहीत नव्हते असे नाही, पण त्यांचे ज्ञान तसे अगदी तोकडे होते. दिल्लीच्या मुक्कामात वेगवेगळ्या रंगांच्या, आकारांच्या आणि प्रांतांच्या देखण्या स्त्रिया तोलाणीने बावडेकरांना नजर केल्या. त्यातल्या एका नेपाळी मुलीवर बावडेकर जास्त खुश आहेत असे पाहून तोलाणीने तिला मुंबईत फ्लॅट घेऊन दिला आणि बावडेकरांना कायमच्या आपल्या जाळ्यात अडकवून टाकले. वकील, जजेस, मंत्री, खासदार अशा अनेकांना अनेक स्वरूपाच्या भेटी तो देत असे. पोलीस खाते तर त्याच्या सर्वथा मुठीत होते. मुंबईतले स्मगलर्स, काळा बाजार करणारे दादा, अट्टल गुन्हेगार या सगळ्यावर दुरून तो सूत्रचालन करीत असे. त्याच्या हसऱ्या आणि सुसंस्कृत मुखवट्याच्या आड एक हिंस्र पशु दडलेला होता. तोलाणींच्या मुली ललिता आणि गौरी या बापाला ओळखून होत्या, पण एकतर बापा इतकी बुद्धिमत्ता त्यांच्याजवळ नव्हती आणि स्त्रियांच्या बदमाशीला आपोआपच मर्यादा पडतात. गौरी कलकत्त्यात स्थायिक झाली होती. तिचे लग्न मात्र एका सिंधी उद्योगपतीशी झाले होते आणि तिचा नवरा केवल वडवानी हा सासऱ्याच्या मर्जीत उतरलेला आणि त्याच्या कार्यपद्धतीने काम करणारा त्याचा खराखुरा हस्तक आणि वारसदार होता. बंगाल, ओरिसा, बिहार इथले सर्व आर्थिक व्यवहार तोच सांभाळीत असे. एवढेच नव्हे तर एकूण साऱ्या भारतातल्या आणि भारताबाहेरच्या व्यवहारावरही त्याचीच देखरेख असे. गौरी अर्थातच नवऱ्याच्या साऱ्या महत्वाकांक्षा तयार होत होत बापाला शोभेल अशी वागू लागली होती. त्या मानाने ललिताच तिच्या मुंबईतल्या राहण्यामुळे असेल, शाळेत आणि कॉलेजमधील मध्यमवर्गीय वातावरणामुळे असेल, पण तोलाणी या नावाला शोभेल असा स्वभाव घडवू शकली नाही. थोरल्या बहिणीचा आणि तिच्या भाग्याचा तिला मत्सर वाटे, म्हणून ती बापाजवळ राही आणि घरातल्या अनेक गोष्टीत लक्ष घाली व बापाला घरेलू वातावरण देई.
प्रकाश तिच्या मनात भरला याचं कारण एकतर तो दिसायला अतिशय देखणा होताच आणि त्याच्यात पुरुषत्वाचे गुण प्रकर्षाने होत. त्याच्या पुरुषत्वाची चव चाखल्यानंतरच तिने त्याच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. एकतर स्वतःच्या शारीरिक गरजा पूर्णपणे भागवणारा नवरा तिला हवा होता आणि त्याहूनही स्वतःची छाप ज्याच्यावर कायमची पडेल असा सहचर तिला हवा होता. प्रकाश आपल्या बापाचा एकुलता एक मुलगा म्हणून तसा पैसेवाला होता. आपल्या विषयात तो तज्ज्ञ होता आणि मुख्य म्हणजे परदेशात पुष्कळ काळ राहून आल्यामुळे विचारसरणीत पुष्कळ उदार होता. आपल्या बापाला तोलाणीला प्रकाश फारसा आवडलेला नाही हे तिला माहीत होतं. प्रथमच बापाला तिने आपण प्रकाशची निवड का केली हे मोकळेपणाने सांगितलं आणि बापाचा विरोध हळूहळू मोडून टाकला. आपल्या मुलीची मर्यादा तोलाणीला कळली म्हणून त्यानेही विरोध करायचा सोडून दिला. शिवाय लग्न ही सुद्धा सोय असते, आपल्या मुलीची ती आजची गरज आहे हे एवढेच त्याला माहीत होते. तिचा चंचल स्वभाव, तिच्या आत्तापर्यंत जमलेले प्रेमसंबंध हे त्याच्या कानावर आले नव्हते असे मुळीच नव्हते. एक थोड्या काळची करमणूक यापेक्षा त्याने या लग्नाला फारसे महत्त्व दिले नव्हते. पण एका गोष्टीचा मात्र त्याने जरूर विचार केला होता की आपण कितीही श्रीमंत झालो आणि आपल्या वेगवेगळ्या शक्तींच्या सहाय्याने आपण जरी कितीही हुकूमत निर्माण केली तरी आपले घराणे काही खानदानी नाही. त्याचा जन्मच मुळी एका ठेवलेल्या बाईपासून झालेला होता. खुद्द सिंधी समाजात सुद्धा खानदानीचा प्रश्न येई तेव्हा तोलाणीचा कोणी विचारसुद्धा करीत नसे. अनेक अनैतिक व्यवहार सिंधी समाजातले लोक करीत नाही असे नाही, कारण बोलून चालून वतनातून हाकलून दिलेल्या आणि परागंदा झालेल्या एका उद्ध्वस्त समाजाला विखुरल्या अवस्थेत या देशात उभे राहायचे होते. जगणे हा त्यांच्या पुढचा पहिला प्रश्न होता. सरकारी भिकेवर जगणारी ती जात नव्हती. मिळेल ते काम, धंदा, उद्योग मिळेल त्या मार्गाने करण्या वाचून त्यांच्यापुढे पर्यायही नव्हता. देशाच्या स्वातंत्र्यासाठी एका सुसंघटित समाजाला आपण उद्ध्वस्त केलं याबद्दल भारतीय समाजात कुठेही अपराधीपणाची जाणीवही नव्हती. दहा पाच वर्षात या समाजाने व्यापार उदीम करून नाव काढले. नीती अनितीची फारशी पर्वा केली नाही. अपार कष्ट करून अनेक उद्योगधंद्यात प्रस्थापित लोकांपेक्षाही अधिक यश प्राप्त केले. भाजी बाजार, फळ बाजार हा मुंबईत मुख्यत्वे माळी समाजाच्या हातात होता, पण तिथे सुद्धा या समाजाने मोठ्या प्रमाणावर स्थान मिळवलं. मग मोटार, कापड, रसायने, औषध, फिल्म वगैरे धंद्यात ते आघाडीवर गेले. यात नवल नाही.
स्मगलिंग, ब्लॅक मार्केटिंग एवढंच नव्हे तर ऑर्गनाइज्ड क्राईम या व्यवसायात सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष प्रवेश करून घेतला. सिंगापूर, हाँगकाँग, इंग्लंड, न्यूयॉर्क येथे मोठ्या प्रमाणावर सिंधी गेलेलेच होते. वास्तविक पाकिस्तान निर्मितीतून उद्ध्वस्त झालेली ही जात, त्यांचा मुसलमानावर रोष असायला पाहिजे, पण तसं त्यांनी मुळीच केलं नाही. उलट हिंदूंनी आपल्या स्वास्थ्यासाठी आपल्याला विकून टाकलं, ही गोष्ट त्यांना कधीही विसरता आली नाही. तोलानी जेव्हा निर्वासित म्हणून मुंबईला बॅलार्ड पियरवर उतरला तेव्हा त्याच्याजवळ पन्नास रुपयेसुद्धा नव्हते. रखेलीचा मुलगा असला तरी तोलानी श्रीमंतीत वाढलेला होता. त्याने बापाच्या पिढीचा जगभर चालला व्यापार पाहिलेला होता. त्याच्या मनात सूड तर जागा होताच, पण त्या सुडापेक्षाही बापापेक्षा अधिक संपत्ती मिळवून ही महत्वाकांक्षा जागी होती. ललिताने एका मराठी माणसाशी लग्न केले तरीही निदान तो उच्चभ्रू ब्राह्मण कुळातला आहे एवढ्या गोष्टीचा त्याला आनंद झाला. सगळे काही मिळवले तरी खानदान काही माणसाला विकत घेता येत नाही. आपल्या या मुलीने का होईना एका सुसंस्कृत ब्राह्मणाच्या घरात प्रवेश केला, एवढीच गोष्ट काय ती त्याला आवडली. आपला जावई प्रकाश हा बुद्धिमान आहे, नाही असे नाही, पण त्याची बुद्धी एकमार्गी आहे, त्याच्यात व्यापारी प्रवृत्ती नाही. आपले जे कायदेशीर धंदे आहेत ते कायदेशीरपणे सांभाळण्यात त्याचा उपयोग होईल. त्याच्यासाठी तरी काही उद्योगधंदे आता कायदेशीर पद्धतीने ताब्यात घ्यायला हवेत. आर आर इंडस्ट्रीज पूर्णपणे कब्जात घेण्यासाठी म्हणूनच त्याचा आग्रह होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.